हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण कॅनव्हास लाऊन बोटनेक गळा कसा स्टिच करायचा हे आपण बघणार आहोत. तर तुम्हाला जर हे बोटनेक ब्लाऊजला काही प्रॉब्लेम येत असेल, गळा कसा काढायचा हे कळत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, कारण छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या असतात. व्हिडिओ जर स्किप केला तर ते स्किप होतं आणि मग तुम्हाला ते समजत नाही ब्लाऊज कसा शिवायचा, गळा कसा काढायचा ते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकताय मी ब्लाऊज जो आहे तर तो तुम्हाला मोजून दाखवलेला आहे सुरुवातीला. तर मी बोलत असताना तुम्ही व्हिडिओकडे लक्ष द्यायचं आहे की मापं काय घेते, कसं करत असते. इकडं ऐकायचं आणि इकडं बघत राहायचं आहे, कारण बघण्याला खूप महत्त्व असतं, डोळ्यांनी पाहिलेलं खूप लक्षात राहतं लगेच. तर इथे बघू शकता मी सुरुवातीला मापं घेऊन दाखवलेली आहेत. आता कॅनव्हास घेतलेला आहे, कॅनव्हास मी डबल फोल्ड केलेला आहे आणि आता डबल फोल्ड करून इथे बघा आपल्याला जे आहे तर ते मापं घ्यायचे आहेत. तर आता इथं वरचा बोटनेकचा गळा मी घेते आहे 3.5 इंचावरती आणि रुंदी जी आहे तर ती इथं मी घेते 4 इंच, खाली 4 इंच आणि वरती 4 इंचाची रुंदी घ्यायची आहे. तर तुम्ही इथे 3 पण घेऊ शकता, 4 इंच गळा उंचीला 4.5 घेऊ शकता. आणि आता त्याच्यानंतर बघा पुढं खालचा गळा, आपण जो गळा काढणार आहोत, पॅटर्न काढणार आहोत खालती, तर तो घेतलेला आहे 9 9.5 इंचावरती घेतलेला. तुम्ही 10ही घेऊ शकता, 11ही घेऊ शकता, काय हरकत नाही. ज्यांना जास्त ब्रॉड हवा असेल त्यांनी घेऊ शकताय वाढवून. तर <clears throat> इथे असा गोल चौकोन आकार दिलेला आहे आणि इथे वरती बघा असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला बोटनेकचा. त्याच्यानंतर खालती हे बघा असा गोल आकार दिलेला आहे आणि वरी थोडासा कर्व दिलेला आहे. आता कर्व पण घेऊ शकता किंवा हे बघा अशा स्ट्रेट पण घेऊ शकता. तुम्हाला जसा गळा हवा असेल तसा तुम्ही इथं ड्रॉ करून घेऊ शकता अगोदर. आता इथं मी गोल घेतलेला आहे, तर गोल थोडासा नको आहे म्हणून मी परत आणखी मी एक वेळेला करणार आहे, तर ते पण पुढं बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर आता इथं साईडनं मी 1 इंचाचं अंतर ठेवून अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे परतसुद्धा थोडाफार गळ्यामध्ये चेंज करू शकतो, तो कसा ते मी पुढं सांगते. तर बघा म्हणजे अगोदर थोडा वेगळा झाला, परत वेगळा थोडासा करू शकतो, थोडासा किंचितसा आपण फरक त्यामध्ये करू शकतो. तर आणि कॅनव्हास जे आहे तर ते तुम्हाला जसा आकार देता येईल तर तसा कॅनव्हास आपण फिरवून घ्यायचा आहे. असं नाही की पुढच्याच बाजूला कॅनव्हास ठेवायचं आहे, आपला हात फिरवत जायचं आहे, ते पण करू शकता, परंतु तुम्हाला सवय होईपर्यंत तुम्ही कॅनव्हास फिरवू शकता. तर इथे बघू शकता आपण मी इस्त्री मारून घेतलेला आहे पूर्ण कॅनव्हास आपलं जे फॅब्रिक होतं अस्तरचं त्याच्यावरती ठेवलेलं आहे आणि इस्त्री मारून घेतलेलं आहे. इस्त्री मारून घेतल्याच्या नंतर खालचा आकार बघा मी दोन्ही बाजूला देऊन घेतलेला आहे. हे बघा इथं मी थोडासा आकार चेंज करते, थोडासा इथं कर्व आकार देते आणि अगोदरचा होता तो गोल होता, इथं थोडासा असा टोक काढलेला आहे. आता मेन फॅब्रिक घेतलेला आहे मी इथं. आता हे जे साडीचं फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक एकदम सुळसुळ आहे, तर काठपदर साड्यांवरती पण एकदम छान फिनिशिंग येते, अशावरती पण येते. तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही याला काय करायचं आहे, पिना लावून घ्यायच्या आहेत. तर मी इथे पिना लावत नाही आहे. तर जे मध्ये होता तर मध्यावरती वरचा आपला कॅनव्हासचा ते अस्तर लावून घेतलेलं ठेवून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि ठेवल्याच्या नंतर व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे आणि सेट केल्याच्या नंतर आपल्याला टिपा मारून घ्यायच्यात. तर बघू शकता मी इथं टिपा कशा मारते बघा तुम्ही. सुरुवात केलेली आहे म्हणजे इथून आपण जे मार्किंग केलेलं होतं चॉकने तिथून टीप मारत यायची आहे. आता बघा इथं मी थांबून दाब सुई आतमध्ये ठेवून दाब उचललेला आहे आणि दाब उचलून नंतर मी क्रॉसमध्ये आपली जी टीप आहे तर ती घेते, कारण ज्या ठिकाणी आपल्याला टोकं काढायची आहेत म्हणजे जे कॉर्नर जे असतात ते आपल्या गळ्याचे, तर ते काढण्यासाठी सुई आतमध्ये ठेवूनच आपल्याला दाब हा उचलावा लागतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही संपूर्ण आता इथे शिलाई मी मारून घेणार आहे. आता मैत्रिणींनो मी जोपर्यंत शिलाई मारून घेते तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवायचं आहे, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. म्हणजे इतरत्र व्हिडिओ शोधत बसण्याची माझी गरज नाही तुम्हाला, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, जर तुम्ही ऑलरेडी माझे सबस्क्रायबर असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. तर आता मी इथे टीप मारून घेतलेली आहे. आता खालच्या बाजूने सुद्धा मी लगेच टीप मारून घेते. आता कोणी कोणी काय करतं, डायरेक्ट पलटी करून घेऊन खालच्या बाजूला जे आहे तर ते हातशिलाईसाठी एक तुरपाई करण्यासाठी पट्टी जॉईंट करतं, परंतु मी इथे पट्टी जॉईंट करणार नाही, डायरेक्टच मी इथे टीप मारून घेणार आहे आणि दाब टीप मारून घेणार आहे. मी दोन्हीही प्रकारे तुम्ही करू शकता, तुम्हाला जे सोपं जाईल ते तुम्ही करू शकता. आता त्यानंतर अर्धा ते 2 रेषेचं अंतर ठेवून इथं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आणि हो, थोडासा गाड्यांचा आवाज येतोय, सारखंच गाड्या येत असतात रोडवरती घर असल्यामुळं सारखं गाड्यांचा आवाज सुरू असतो, थोडंसं इग्नोर करा आणि आपल्या कामाकडे लक्ष द्या, ब्लाऊजकडे. तर इथं अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, जिथं जिथं कॉर्नर आहे तिथं तिथं आपल्याला कट मारून घ्यायचे छोटे छोटे, आणि जिथं गोल आकार दिसतोय त्या आकाराला सुद्धा छोटे छोटे कट मारून घ्यायचे. कारण काय होतं, आपण गळा जो पलटी करतो तो इझिली असा पलटी होतो.
तर आता इथं कट मारून झालेले आहेत. आता इथं बघा मधून असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. ब्लाऊज जो आहे तर तो आपण दोन्ही बाजूने आपण स्टिच केल्यामुळे मधून काढून घ्यावा लागतो आणि कॉर्नर जे आहेत तर ते एखाद्या टोकाच्या वस्तूने अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जर टोकाची वस्तू म्हणजे आपला खिळा वगैरे असेल त्याच्यानेही काढू शकता किंवा छोटंसं आपलं स्क्रूड्रायव्हर असतं किंवा सुईच्या मदतीने सुद्धा तुम्ही हे टोकं जे आहेत तर ते काढू शकता. कारण टोक जर व्यवस्थित नाही आलं तर गळ्याची फिनिशिंग सगळी जाते आणि गळ्याचा आकारच बदलतो. तर इथे बघू शकता मी दोन्ही ठिकाणचे टोकं काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यावर इस्त्री जरी मारून घेतली तरीही चालते किंवा तुम्ही दाबटीपही मारून घेऊ शकता. आता मी खालच्या बाजूने दाबटीप मारून घेते. खालच्या बाजूने असं व्यवस्थित असं कापड करत करत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे आणि वरती गळ्याला सुद्धा आपण दाबटीप मारून घेणार आहोत. दाबटीप मारून झाल्याच्या नंतर चारही बाजूला आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा बरेच असे व्हिडिओज मी बोटनेक ब्लाऊजचे सुद्धा मी अपलोड केलेले आहेत. ते जर व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते व्हिडिओज पाहून घ्या. आणि वेगवेगळ्या प्रकारचे पाठीमागचे पॅटर्नसुद्धा अपलोड केले आहेत, बाहीचे प्रकार अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर नवीन शिकणार आहेत, सुरुवातीपासून शिकायचं आहे त्यांच्यासाठी पेपर कटिंग आहे. त्याच्यानंतर शिकण्यासाठी साहित्य काय काय लागतं याचीसुद्धा माहितीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही नवीन असाल तर एकदा प्लीज आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ पाहून घ्या. असं प्रत्येकाची वेगवेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे आपण आणि ती प्लेलिस्टवरती गेलात ना सगळे व्हिडिओ एकाखाली एक येऊन जातात. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. म्हणजे घरच्या घरी बसून तुम्ही ब्लाऊज स्टिच करायला जे आहे तर ते शिकू शकताय. तर बघू शकता इथं दाबटीप मारून घेते मी आता ब्लाऊजला, संपूर्ण ब्लाऊजला दाबटीप मारून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपलं टोक येत नाही म्हणजे जे कॉर्नर व्यवस्थित येत नाही त्या ठिकाणी आपल्याला आणखीन थोडासा कट मारून घ्यायचा असतो, म्हणजे त्या ठिकाणी चुन्या वगैरे पडत नाहीत, व्यवस्थित असं आपलं दाबटीप येऊन जाते आणि आपल्या ब्लाऊजला जे आहे तर ते फिनिशिंगसुद्धा येऊन जाते. तर बघू शकता खूप सुंदर असं आपलं ब्लाऊजचं डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तुम्हाला ही ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली, थोडी जरी आवडली असेल, हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. तर आणि कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका.
तर बघू शकता गळा जो आहे तर तो खूप सुंदर झालेला आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. साईडनं संपूर्ण बाजूने आपल्याला स्टिच करून खालच्या बाजूने टक्स मारून घ्यायचे. संपूर्ण गळा मी पुढे दाखवणारच आहे स्टिच केल्याच्या नंतर. तर आता इथे बघू शकता आपला गळा हा कंप्लीट झालेला आहे. मी नॉट करून घेतलेले आहे, छान असे लटकन लावलेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिलात तुम्ही वेळात वेळ काढून, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.